मंडळी, जगभरात तेलाचं युद्ध पुन्हा पेटलंय, पण यावेळी भारतासाठी ही मोठी सुवर्णसंधी ठरू शकते. याचं कारण म्हणजे ओपेक प्लसनं नोव्हेंबरपासून दररोज एक लाख सदतीस हजार बॅरल तेल उत्पादन वाढवण्याचा निर्णय घेतलाय. याचा अर्थ तेलाचं उत्पादन वाढणार आहे आणि यामुळे दरही घसरण्याची शक्यता आहे, ज्याचा भारतासारख्या मोठ्या आयातदार देशासाठी सरळ फायदा असणार आहे. दुसरीकडे अमेरिकन फार्मा कंपनी एली लिलीनं भारतात तब्बल आठ हजार आठशे एकोणऐंशी कोटींची गुंतवणूक करणार आहे. म्हणजे काय तर हळूहळू भारत जागतिक औषध निर्मितीचं नवं केंद्र बनतोय. पण आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की तेलाच्या किमती खाली आल्या तर तुमच्या खिशावर याचा काय परिणाम होईल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकन कंपन्या भारतात का गुंतवणूक करताय? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात maharashtra jagran. रशियासह कच्च्या तेलाची निर्यात करणाऱ्या बावीस देशांचा समूह ओपेक प्लसने रविवारी घोषणा केली की येत्या एक नोव्हेंबरपासून तेलाच्या उत्पादनात प्रतिदिवस एक लाख सदतीस हजार बॅरल वाढ होईल. या निर्णयामागचा मुख्य उद्देश असा की अमेरिकेतील शेल उत्पादकांसारख्या स्पर्धकांकडून बाजारपेठेवर पुन्हा ताबा मिळवणं आणि काही महिन्यांपूर्वी केलेल्या उत्पादन कपातीला हळूहळू कमी करणं. ओपेकचा हा निर्णय अमेरिकेसाठी मात्र मोठा धक्का मानला जातोय, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात यामुळे मोठी स्पर्धा निर्माण होणार आहे. मात्र सध्या बाजारात तेलाचा पुरवठा जास्त आणि मागणी तुलनेने कमी असल्यामुळे ओपेक प्लस कडून काहीशी चिंता व्यक्त केली जाते. पण भारतासाठी मात्र हा निर्णय फायदेशीर ठरू शकतो, कारण भारत हा जगातील मोठा तेल आयातदार देश असून जवळपास पंच्याऐंशी टक्के तेल ओपेक प्लस या देशांकडून येतं. जागतिक बाजारात उत्पादन वाढल्यास तेलाच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे आणि ज्याचा फायदा थेट भारताला होऊ शकतो. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह अनेक देशांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय की रशियाकडून तेल खरेदी करू नये आणि अमेरिकेकडून तेल खरेदी करावी. त्यांच्या मते रशियाकडून मिळालेल्या पैशांमधून युक्रेनशी युद्धासाठी निधी मिळतोय, त्यामुळे हा प्रयत्न युद्ध थांबवण्यासाठी केला जातोय. मात्र ओपेक प्लसच्या या निर्णयामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. आणि याच संदर्भात दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे अमेरिकेतील फार्मा कंपनी एली लिलीनं भारतात जवळपास आठ हजार आठशे एकोणऐंशी कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतलाय. ही गुंतवणूक भारतातील औषध निर्मिती आणि वितरणासाठी केली जाणार आहे. कंपनीने हैदराबादमध्ये नवीन कार्यालय उघडले असून तिथे अत्याधुनिक यंत्रणा आणि तंत्रज्ञान वापरून उत्पादन सुरू केले जाईल. या गुंतवणुकीमुळे आशिया आणि मध्य पूर्वेत औषधांचा जलद पुरवठा शक्य होणार आहे. ही गुंतवणूक ट्रम्प प्रशासनाच्या धोरणांविरोधात अमेरिकन कंपन्यांचा इशारा मानला जातोय. अनेक कंपन्या अमेरिकेतल्या धोरणांमुळे होणाऱ्या नुकसानांपासून बचाव करण्यासाठी देशाबाहेर मोठी गुंतवणूक करत आहेत आणि एकशे चाळीस कोटींच्या भारतीय बाजारपेठेमुळे जागतिक कंपन्यांना भारताकडे आकर्षित केलं जात आहे.
कंपनीचे जागतिक कार्यकारी उपाध्यक्ष पेट्रिक जोन्सन यांनी भारताच्या बाजारपेठेवर पूर्ण भरोसा दर्शवलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार भारत हा जागतिक पुरवठा केंद्र म्हणून योग्य ठिकाण असल्याचं त्यांनी सांगितले. एली लिली कंपनी दोन हजार वीस पासून जगभरात पंचावन्न अब्ज डॉलरच्या गुंतवणुकीच्या योजनेवर काम करत आहे. तर ओपेक प्लसच्या निर्णयामुळे औषध पुरवठा वाढतोय आणि अमेरिकन फार्मा कंपनीची भारतातील मोठी गुंतवणूक हे भारतासाठी सकारात्मक गोष्ट आहे. तर या दोन घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं, याचे भारतावर काय परिणाम होणार आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा maharashtra jagran.